Hello everyone, welcome to my channel Steno By Sangram. आज आपण बघणार आहोत जे स्वर असतात ते ध्यानात ठेवायचे कसे, काही ट्रिक आहेत का किंवा कोणाच्या लक्षातच राहत नाही. सर अवघड अवघड जे ते लक्षात ठेवू शकतो आपण, सचं वर्तुळ हे लक्षात राहतं, पण जे स्वर आहेत ते लक्षात राहत नाही. काय करू, कोणती ट्रिक असेल तर सांगा. तर आता मला एक सांगा, मीच तुमचा डाऊट काढायचा आणि मीच परत उत्तर द्यायचं का? काही डाऊट बिऊट विचारित जा जरा, काही डाऊट असले का मग मला उत्तर द्यायला तरी काम आहे, म्हणजे नाही का मला काहीतरी भेटन की आपण याच्यावर आपण video काढला पाहिजे वगैरे. बरं झालं, काय हरकत नाही. मला माहिती की तुम्हाला हे डाऊट पडतात, कारण मी सुद्धा स्टेनो शिकलेलोच आहे, म्हणजे मला डाऊट पडलेलेच आहे. पण आज पाहणार आहे आपण की स्वर जे आहेत ते लक्षात ठेवायचे कसे. बरेच प्रॅक्टिस केली, मग वही भरू भरू टाकली, पण लक्षात राहत नाही. त्यांनी काही ट्रिक दिलेले आहेत, म्हणजे एक नाही का वाक्य दिलेले आहेत त्यांनी, ते बी लक्षात राहत नाही. लक्षात ठेवायचे का मग चार चार वाक्य येतं, कोणतं काय यायचं कोणतं काय यायचं ते लक्षात राहत नाही. ठीक आहे, असे बरेच प्रॉब्लेम येतात. त्यामुळं आता मी आज तुम्हाला एक ट्रिक सांगणार, त्यामुळे video शेवटपर्यंत बघा आणि जे तुम्हाला फायदा होणार आहे ना, याचा फायदा आहे की तुम्हाला सगळे स्वर लक्षात राहणार आहे, ते बी पटकन सुचणार आहे. ठीक आहे, तर जो तुम्हाला फायदा होईल ते बाकीच्यांना बी व्हायलाच पाहिजे, कारण तुम्ही बी त्या परिस्थितीत आहे की मिळायला कसं बस तुम्ही थोडक्यात लकी समजा तुम्हाला की तुम्हाला हे video प्राप्त झाला. ठीक आहे, असं मी जे ट्रिक बनली म्हणजे ती मी स्वतः तयार केले बरं का, मी आणि आईने मिळून. ट्रिक म्हणजे एक वाक्य आम्ही बी तयार केलेलं आहे जे सोपे येतं. तर मग बाकीच्यांना बी शेअर करा, त्यांना बी याचा फायदा लाभ घेऊन द्या. ठीक आहे, तर जाऊ आपण सुरू करू video आता. पुस्तकामध्ये काही वाक्य दिलेले आहेत, औत ओढ उठ असं नाही का, औत ओढ उठ म्हणजे औ ओ उ असं, आ ऐ ईचं वालं नाही का, आज ऐक गीत, असे जे वाक्य आहेत ते चार दिलेले आणि ते लक्षात राहत नाही सर, एक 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 एक. तर मग मी आज अशी ट्रिक सांगतो जे तुमचा फायदा कसा होणार आहे की एक एक ओळ नाही, अख्खे प्रथम स्थानाचे कोणते ते लक्षात राहिले पाहिजे सर, द्वितीय स्थानाचे कोणते ते लक्षात राहिले पाहिजे. ठीक आहे, तर ऐका एक वाक्य सांगतो. वाक्य आहे बॅट ने बॉलला चौका मारला. ठीक आहे, यातलं जे बॅट मधलं जे आहे ना ते इथं स्वर आपल्याला पकडायचा आहे. सगळ्या शब्दाची सुरुवात इथं काय आहे ऑय, ठीक आहे, इथं काय आहे औ, आणि इथं काय आहे आ.
ठीक आहे. तर आता बघा, हे जे वाक्य आहे, हे तुम्ही पाठ जर केलं तर तुम्हाला जाणवून की सगळे सगळे एका प्रथम स्थानाचे आहेत. ठीक आहे. मग तुम्हाला याच्यापैकी कोणतं सांगितलं तुम्ही लगेच वाक्य आठवा. समजा मी म्हणलं ॲ, बॅटने बॉलला चौका मारला, बॅट बॅट ॲ, म्हणजे हे सगळं प्रथम स्थानाचं आहे. ठीक आहे. असं तुमच्या लक्षात यायला फायदा होणार आहे प्रथम स्थानाचे. आता राहिले सगळे प्रथम स्थानाचे, हे तर कळलं. आता स्वर काय यायला कोणते, पुसट, ठळक, टेन्शन घेऊ नका ना. यासाठी बिंदू, रेखिका, रेखिका, बिंदू. मोठा जास्त बरं का, जरा फ्लो फ्लो मध्ये झालं ते बरं का. बरं, बिंदू, रेखिका, रेखिका, बिंदू, हे जे दोन आहेत ते द पुसट आणि हे दोन जे आहेत ते ठळक. ठीक आहे. काय अवघड होतं ट्रिकने म्हणलं का मग तर लय मज्जा येते, आहे की नाही? पण आता सांगा, आतापर्यंत कोणाला असं होतं की आ सर बऱ्याच पॅसेजमध्ये आलं त्यामुळे ते लक्षात राहतं, औ, ॲ, ओ असे लक्षात राहत नव्हते. आता ह्या ट्रिकने प्रथम स्थानाचे सगळे लक्षात राहील ना? जर लक्षात राहील तर लाईक करा, नसून राहिलं तर नाही करा, असं नाही, लाईक करायचं. हा बरं, हे झालं प्रथम स्थानाचं. द्वितीय स्थानाचं विभागात एक परत एक वाक्य सांगतो आणखीन जे सगळे द्वितीय स्थानाचे. ठीक आहे. हिंदी वाक्य आहे, ये अजुबा, आता ज्याला कोणता उकार माहित नाही, अजुबा होगा कैसे. एक वाक्य हिंदीतून, ये अजुबा होगा कैसे, ऐसे होने वाले अजुबा अभी देखो. ठीक आहे. हे सगळे आहेत ना, याचे जे पाहिले तुम्ही सुरुवातीचे स्वर, सॉरी, ठीक आहे, याचे जर तुम्ही स्वर पाहिले तर तुम्हाला काय जाणवून की याच्यामध्ये काय ए, याच्यामध्ये ओ, याच्यामध्ये ओ आणि याच्यामध्ये ऐ. बर, आता हे बी कळले सर द्वितीय स्थानाचे कोणते कोणते. सर छान ट्रिक सांगितली, असं काय असेल तर कमेंटमध्ये सांगत जा ना जरा, का तुमचं बी जोश दाखवे जरा. बर, ए साठी काय वापरतात काय आठवतंय का सध्या? नसेल आठवत तर डायरेक्ट हे वरच आहे ना तेच खाली उतरा. पहिले दोन पुसट, बिंदू रेखिका रेखिका बिंदू, बिंदू रेखिका रेखिका बिंदू, पहिले दोन पुसट नंतर दोन ठळक. हे सुद्धा पहिले दोन पुसट नंतर दोन ठळक. वाक्याने किती छान वाटायला लागलं आहे की नाही? क्रिकेट लवर होते लयच मस्त आहे, बॅटने बॉलला चौका मारला, वा क्रिकेटच इथं आणलं, लयच मजा आहे. क्रिकेट जास्त लवर बी असतात. <laughs> बरं, ए अजुबा होगा कैसे, हे दुसरं वाक्य आहे, त्याच्यामधलं ए मधलं ए, अजुबा मधलं अ, होचं ओ, ऐचं कैचं ऐ. ठीक आहे. हे जे वाक्य आहे ते सगळे काय आहे? द्वितीय स्थानाचं. द्वितीय स्थान हे काय होतं? प्रथम स्थान. वाटलंच लिहून ठेवतो. हे प्रथम स्थान, हे द्वितीय स्थान आणि तृतीय स्थानाचं तर राहिलं.
ऐका, आता असं नका समजू मला तृतीय स्थानाचे येते आता मी video सोडून जातो, कारण शेवटी मी ना एक ॲक्टिव्हिटी घेणार आहे, त्यात हे तुम्ही लक्षात ठेवायचं. वाटलंच तुम्ही लिहून घ्या बरं का हे सगळं. मी तुम्हाला ॲक्टिव्हिटी घेणार, मी तुम्हाला विचारणार आहे स्वरासाठी काय आहे, आणि त्याच्यानंतर हे बी सांगणार आहे की डावीकडून स्वर येतो का उजवीकडून, ठीक आहे. तर ते बी फायदा होणार, शेवटपर्यंत बघा बरं का, महत्त्वाचे video आहे. बरं, आता जे तृतीय स्थानाचे येतं ते कोणते कोणते येतं? ई, ई, उ, उ, ठीक आहे. हे चार आहेत, ठीक आहे. हे चार तृतीय स्थानाचे, हे तर लक्षात राहते सर, लय सोपे, ई, ई, उ, उ, है ना. पण याला मी वाक्य तयार केलेलं नाहीये, हे तुमच्यासाठी, तुम्ही काहीतरी Trick तयार करा आणि ती कमेंटमध्ये मला सांगा काय Trick तुम्ही तयार केलेली आहे. प्रत्येकाची वेगवेगळी असू दे, घाबरू नका की माझ्या कमेंटवर हसतील का काय, कशी मी Trick तयार केली, या अजुबा होगा कैसे, काय आहे का काय त्यात, तरी तयार करायचं. आपल्याला फक्त कळण्याशी मतलब आहे, ठीक आहे. कळलं झालं विषय. आणि तुम्हाला जे सोपं वाटलं तुम्ही जर कमेंटमध्ये, तर बाकीच्यांना बी फायदा होईल, प्रयत्न करा की होईल, ठीक आहे. तर याचं वाक्य तुम्ही घरी तयार करायचंय. हे दोन मी तुम्हाला सांगितलेले, तरी एकदा परत एकदा बघा. प्रथम स्थानाचं, द्वितीय स्थानाचं डॉट डॅश डॅश डॉट, म्हणजे बिंदू रेखिका रेखिका बिंदू. तर हे पहिले दोन पुसट नंतर दोन ठळक, पहिले दोन पुसट नंतर दोन ठळक. बॅटने बॉलला चौका मारला, हे अजुबा होगा कैसे. ओके, हे झालं. स्क्रीनशॉट घ्यायला एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हे डॉट आहे, हे डॉट आहे, हे डॅश डॅश, ठीक आहे. एकदा स्क्रीनशॉट if you want. ठीक आहे, पुसून टाक बरं का. आता मी तुम्हाला सांगतो की बरं तुम्हाला आता वहीत लिहून ठेवा बरं का लगेच. मी तुम्हाला आता काही क्वेश्चन विचारतो, यासाठी कोणता स्वर वापरला जातो, यासाठी कोणता स्वर वापरला जातो ते तुम्ही मला सांगा. पटापट सांगा बरं का, मी पटापट विचारतो. मला सांगा, औ प्रथम स्थानाचा आहे का द्वितीय स्थानाचा का तृतीय स्थानाचा? औ, ए, ओ, ऐ, उ, आ, ई, ऐ, ए, औ, ए, आ, ऐ, ओ, अ, ई, उ. ओके, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला जर आले असतील तर कॉंग्रॅच्युलेशन, आता तुम्ही कधी स्वर विसरू शकतच नाही. ठीक आहे, याला कमीत कमी नाही यार मला 100 व्ह्यूज पाहिजे बरं का, 100 जणांपर्यंत तर हे video गेला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. ठीक आहे, आता मी सांगतो की सर उप आलंय किंवा सर पु आलंय तर याला इकून द्यायचं की इकून, याला इकून द्यायचं की इकून, हे कळत नाही, एवढं लक्षात येत नाही. सर नेमकं इकून द्यायचा स्वर का इकून द्यायचा, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला त्याची बी एक ट्रिक सांगतो. बर, उदाहरणार्थ आपण घेऊ ऊस, उला कोणतं ऊ असेल ते बरं का, आस, सा, मामे, मामे माने बरं का, मी घेतलं डायरेक्ट बरं का, ती, ईद, झालं सगळं, जाऊन द्या आणखीन. बरं, चौ क, बरं ठीक आहे, चौक. हा, आता एवढे घेतो. ही रेष बरं का आपल्या वहीची रेष. आज ध्यानात ठेवा, ऊस ह्या शब्दामध्ये बघा सच आहे ना, डावीकडे ऊ आलाय का उजवीकडे ऊ आलेला आहे, जिकून आला असेल तिकडून स्वर देऊन टाका. सच्या डावीकडून आलेलं आहे ना, मग स काढा. तृतीय स्थानाचे हे तर तुम्हाला कळलेलं आहे बरं का आता, त्यामुळे छेदून काढलं आणि डावीकडे म्हणून डावीकडे रेखिका द्यायची. आस स्वर आ, ह्यो स्वर कुठे, डावीकडे का उजवीकडे? डावीकडे, त्यामुळे डावीकडे स्वर द्यायचा. सा, तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, सच्या उजवीकडे आलेला आहे स्वर, त्यामुळे आपल्याला उजवीकडेच द्यायचं आहे. ठीक आहे, स प्लस आ असं आलेलं आहे. ठीक आहे, असं आलेलं आहे स प्लस आ, सच्या उजवीकडे आलं म्हणून आपल्याला उजवीकडे स्वर द्यायचा आहे. मे, मेला खालून द्यायचं. ठीक आहे, आग्रगामी विषय नाही येत डावी आणि उजवीकडे. ठीक आहे, ती, तीच्या उजवीकडे आलेलं आहे, त प्लस ई, उजवीकडे डावीकडे ते तर कळतं ना, त प्लस ई असं आलेलं आहे ना, उजवीकडे आलं म्हणून स्वर बी उजवीकडे द्यायचा जो असेल तो. ईद डावीकडे आलाय म्हणून डावीकडं, चौक चौ चच्या नंतर आलेला आहे म्हणून नंतर स्वर द्यायचा. ठीक आहे, जर video आवडला असेल, ट्रिक सांगितलेलं आहे दोन वाक्य आणि हे काही वेगळी ट्रिक डावीकडून उजवीकडं, जर हे आवडलं असेल तर लाईक करा. ठीक आहे, आणि इतर मित्रांपर्यंत शेअर करा. आणखी काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. ठीक आहे, बाय.